धातू कापण्यासाठी वापरले जाणारे ब्लेड यावेळी विश्वास आणि सुरक्षिततेवरच घाव घालणारे ठरले. मुंबईच्या I P investigation and detective सर्व्हिसेसच्या सतर्कतेमुळे बनावट पृथ्वी कटर ब्लेड रॅकेटचा पर्दाफाश झालाय. मुख्य आरोपी तबरेज आलम नांदेडमधून ही बनावट ब्लेड्सची साखळी चालवत होता. तपासानंतर नांदेड पोलिसांनी त्याला अटक केली. मात्र हे केवळ सुरुवात होती. चौकशीत कलकत्त्याशी संबंधित धागेदोरे सापडले. त्यानंतर एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नांदेड आणि कलकत्ता पोलिसांनी मिळून अलिशा ट्रेडिंग गोदामावर छापा टाकला. या कारवाईत चौदा मेटल बॉक्समध्ये तीनशे पन्नास बनावट ब्लेड्स जप्त करण्यात आले. हे सर्व PRITHVI T V T saw blade या नावाखाली विकले जात होते. एकूण अंदाजित किंमत सत्याऐंशी हजार पाचशे. या बनावट ब्लेडमुळे ग्राहकांची दिशाभूल होत होती आणि औद्योगिक सुरक्षेचा धोका वाढत होता. तबरेजवर बी एन एस कलम तीनशे अठरा चार, कॉपीराईट कायदा व ट्रेडमार्क कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सुरू आहे. आणखी आरोपी लवकरच गजाआड जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे.